नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, सहकार विभागामार्फत एक navin update आलेला आहे. काही दिवसापूर्वी त्यांनी प्रसिद्ध पत्रक पण जाहीर केलेलं होतं. 4377 उमेदवारांना 40 लाखांचे परीक्षा शुल्क परत मिळणार आहे. याबाबतची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, 4,250 परीक्षार्थींना मिळणार परतावा. सहकार विभागामार्फत प्रक्रिया सुरू. गेल्या वर्षात सहकार विभागातर्फे गट क संवर्गातील विविध पदांची भरती राबविण्यात आली होती. त्यामध्ये विविध पदांसाठी स्वतंत्र शुल्क आकारण्यात आले होते. उर्वरित पदांचे शुल्क परतावा देण्याचा निर्णय सरकार आयुक्त कार्यालयाने घेतला आहे. त्यामुळे राज्यातील 4377 उमेदवारांना 40 लाखांचे परीक्षा शुल्क परत मिळणार आहे. याबाबतची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. काही दिवसापूर्वी त्यांनी एक प्रसिद्ध पत्रक जाहीर केलेलं होतं. त्यामध्ये त्यांनी बँक डिटेल्स तुम्हाला मागितलेली होती. 19 एप्रिल त्यांनी तुम्हाला मुदत दिलेली होती आणि बँक डिटेल्स तुम्हाला मेलवर पाठवायचे होते. सहकार भरती 2023 अंतर्गत 309 पदांसाठी पात्र व इच्छुक उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात आले होते. खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना 1000 रुपये तर राखीव प्रवर्गातील उमेदवारांना 900 रुपये परीक्षा शुल्क मोजावे लागले होते. अर्जप्राप्त उमेदवारांची दिनांक 14 व 16 ऑगस्ट 2023 रोजी लेखी परीक्षा घेण्यात आलेली होती. बघा विद्यार्थी मित्रांनो, सहकारी अधिकारी श्रेणी 1 व सहकारी अधिकारी श्रेणी 2 या पदांसाठी त्यांनी तुम्हाला स्वतंत्र अर्ज मागितलेले होते आणि या दोन्ही पदांसाठी विद्यार्थ्यांनी सेपरेट परीक्षा शुल्क भरलेला आहे. परंतु या दोन्ही पदांसाठी एकच ऑनलाईन परीक्षा घेण्यात आलेली होती. परंतु विद्यार्थ्यांनी स्वतंत्र परीक्षा शुल्क भरलेले आहेत, त्यामुळे त्यांना ओपन कॅटेगरी कॅन्डिडेट असेल तर त्यांनी हजार हजार म्हणजे 2000 रुपये भरलेले आहेत, तर त्यांना 1000 रुपये परत करण्यात येत आहे. बघा, त्याचप्रमाणे उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक, लघु टंकलेखक या पदांसाठी स्वतंत्र अर्जासह प्रत्येक पदांसाठी स्वतंत्र परीक्षा शुल्काचा भरणा उमेदवारांनी केला होता. या तिन्ही पदांसाठी एकच परीक्षा घेण्यात आली होती. त्यामुळे संबंधित पदांसाठी स्वतंत्रपणे अर्ज व परीक्षा शुल्क दुबारा तिबारा अदा केलेल्या उमेदवारांचे परीक्षा शुल्क परत करण्यात येणार आहे. संबंधित उमेदवारांची यादी सहकार आयुक्त कार्यालयाच्या या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, या वेबसाईटवर त्यांनी ही यादी प्रसिद्ध केलेली आहे. त्याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.